मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अहमदनगरमध्ये यशस्वीपणे राबविण्यात यावी याबाबत शिवसेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवून महिलांना त्याचा लाभ मिळण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कार्यवाही करण्याच्या मागणीचं निवेदन शिवसेनेच्या वतीने ahmednagar निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना देण्यात आलंय. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव, भिंगार शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, नगरसेवक संजय छजलानी, युवा सेना शहर प्रमुख योगेश गलांडे, उपशहर प्रमुख विशाल शितोळे, नगरसेवक रवींद्र लाल बोंद्रे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख अभिषेक भोसले, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओंकार शिंदे, अमोल हुंबे, सागर काळे उपस्थित होते. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. यात पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी 15 जुलैपर्यंत आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करून अर्ज करण्याचं शासनानं आवाहन केलंय. त्या अनुषंगाने या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड आदी कागदपत्र आवश्यक असल्याने नागरिकांकडून सेतू कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. काही ठिकाणी सेतू चालकांकडून ठरलेल्या शासकीय दरापेक्षा दाखल्यांसाठी अधिकचं शुल्क आकारलं जात असल्याचं निदर्शनात येत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. ही योजना लोकअभिमुख असून या योजनेबाबत सर्वसामान्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी शासकीय स्तरावरून सर्व सेतू चालकांची बैठक घेऊन त्यांना योग्य सूचना देण्यात याव्या. ही योजना राबवण्याकरिता जिल्हा प्रशासनाच्या वतीने जी कार्यपद्धती अवलंबली जाणार आहे त्याची माहिती आणि योजनेच्या अंमलबजावणीसाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी यांची माहिती देण्याची मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत घेऊन जाण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार असून प्रशासनालाही सहकार्य केलं जाणार आहे. या योजनेची जनजागृती करणं, अर्ज भरण्यास मदत केंद्र, कागदपत्रांची पूर्तता करण्यास येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व शिवसैनिक प्रयत्नशील असून प्रशासकीय पातळीवर संयुक्तपणे शिबिर घेण्याची मागणी देखील जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.